हीच जर चुकी आमच्याकडून झाली असती तर आम्हाला तो इतकं बोलला असता, इतकं बोलला असता, बाप रे. सो असा सीन आहे. ओके, ठीक आहे. Hello everyone, good morning, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
A few moments later.
आवाज दे भक्तीला, कुठे गेली?
Bhakti,
पाणी भरते पहिला पियाचं, पुसते.
काय?
दुनिया जानना चाहती है तुम्हारे नाक पे पाव किसने दिया?
पे
पैर, पैर.
मम्मी
मेरा हिंदी थोड़ा खराब है.
मम्मी
मम्मी
मग हिंदी खराब कशी असेल? तू मुंबईत राहिलीस ना?
नाही, माझी हिंदी अजिबात चांगली नाही.
मग तिथे एक कामावर आहे, तिथं कोणाशी हिंदी?
मेरी हिंदी तो कमाल की है,
ओ my God, मेरी हिंदी तो कमाल की है. आणि मम्मीची हिंदी Bhakti,
ए तू करतेस अभ्यास इथे?
उसकी भी कमाल की। हम खाते हैं।
मम्मीची हिंदी पप्पाला विचार, सांगतो मग.
पापा की, मम्मी की और मेरी हिंदी कमाल की है.
अरे मगातपासून ना मी सुईत विणत होते, पण ते नाही झालं व्यवस्थित. हे बघ, साबण लावून पटापट झालं.
कोणाला मंगळसूत्र विणायचं असेल तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेऊ
हम्म.
ना. मग ते किती दिवसांनी भेटेल त्याची काही गॅरंटी नाही, पण भेटेल.
नाही, खायचं नाही.
A few moments later.
असं मध्ये मध्ये आमच्या भक्तीला वेड लागतं.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः.
Hello, so this is next day आणि ऑफिसवरून आलेली आहे आणि आता फ्रेश होऊन घरच्या कामांना सुरुवात केलेली आहे. सो आता आजकाल मी छोटे छोटे ब्लॉग्स टाकते, कारण की इतकं शूट करायला वेळ नाही मिळत आणि जे काही थोडं थोडं शूट करते ते पण टाकण्याचा प्रयत्न करते, कंटिन्युटी ठेवण्याचा प्रयत्न करते. सो मी ही बनवलेली आहे पापडाची भाजी, जी खूप छान झाली होती.
बडे बरेच दिवसांनी डंबेल्स निघालेले आहेत आणि हे डंबेल्स काढतो तो समीर. महिन्या महिन्याने त्याला आठवतं की एक्सरसाइज करायची आहे आणि महिन्यात दोन तीन महिन्यातून
माझ्या साहेब पंखा चालू ठेवून गेलते.
काय
पंखा चालू ठेवून गेलते.
ओके. आणि आपण ठेवला झालंय असं की सिद्धांत सकाळी ऑफिसला जाताना fan चालू ठेवून गेलेला आणि दिवसभर fan चालू होता.
दिवसभर.
म्हणजे जर का आम्ही कुठे बाहेर वगैरे गेलो तर आम्ही Bhakti च्या मम्मीला सांगतो माशांना खायला वगैरे टाका. आम्ही रेग्युलर घरी आहे तर त्यांचा पण काय घरी येण्याचा प्रश्नच नाही आहे. तर fan दिवसभर चालू राहिला. तर ते समीर आल्यानं सांगत होता की fan आज दिवसभर चालू होता साहेब, म्हणजे आम्हाला अशी सवय एकमेकांना असं साहेब वगैरे बोलण्याची, तर साहेब दिवसभर पंखा चालू ठेवून गेलेले. तर असं झालं की दिवसभर fan चालू आणि हीच जर चुकी आमच्याकडून झाली असती तर आम्हाला तो इतकं बोलला असता, इतकं बोलला असता, बापरे. सो असा सीन आहे. ओके ठीक आहे. सो हा ब्लॉग आता इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज.